कारवाई कशी झालेली आहे, कशी माहिती मिळालेली होती आणि कसा हा सापळा तुम्ही यशस्वी केला आहे?
आज हिंगोली जिल्ह्यामधील बाळसोंड गावाच्या हद्दीमध्ये मिळालेल्या गुप्त माहितीवरून आपण वन विभाग आणि पोलीस विभागाच्या संयुक्त कारवाईमध्ये रेड सँड बोआ या प्राण्याची तस्करी करताना 5 इसमांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. त्यातील 3 इसम हे वाशिम जिल्ह्यातील असून 2 इसम हे हिंगोली जिल्ह्यातील आहे.
सर, किती लोक वन विभाग?
रेड सँड बोआ म्हणजे मांडूळ साप, त्याच्याविषयी आपण कारवाई केलेली आहे आणि त्या प्राण्याची तस्करी करताना आपण रंगेहात त्या आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे.
नेमकं सर, आरोप याच्यामध्ये अजून काय आरोपी आहेत का? काय एक महिलाचा देखील समावेश आहे असं म्हटलं जातं.
याच्यामध्ये जे आणखी आरोपी आहेत जे आपल्याला मिळू शकले नाहीत त्याबाबत पुढील कारवाई वन विभागामार्फत केली जाणार आहे.
तस्करी.